जेव्हापासून खासदार झाले तेव्हापासून दररोज मी बारामती लोकसभा मतदारसंघाच्या दौऱ्यावर असते. तसाच एक आणखीन एक आज इंदापूर आणि बारामतीचा दौरा.
अ, ताई, तुम्ही मगाशी भाषणात देखील उल्लेख केला, पवार साहेबांनी एक लोणावळ्यामध्ये वक्तव्य केलं,
असं मला ती मोबाईलमध्ये आलंय असं मी म्हण
असं त्याच्यामध्ये सांगण्यात आलं होतं की पवार सुनील शेळके यांनी असं म्हटलं की या कार्यक्रमाला जाऊ नका. त्यावेळेस शरद पवार असं म्हणाले त्यांना की अ, असं दमदाटीचं राजकारण कोणी केलं नाही, मी शरद पवार एक तर मी कुणाच्या नादी लागत नाही, नादी म्हणजे कुणाच्या वाटेत जात नाही, पण लागलं तर सोडत नाही, असं पवार साहेबांना असं म्हणाले.
सोडत नाही असं म्हणाले. वाव, हे दुर्दैव आहे की महाराष्ट्राच्या राजकारणाला जणू काही दृष्टच लागली. कारण महाराष्ट्राचं राजकारण म्हणजे सगळ्यात सुसंस्कृत राजकारण कुठे असेल तुमच्या आणि माझ्या महाराष्ट्रात असायचं. आणि आज दुर्दैवाने हे गलिच्छ राजकारण आज ज्या या अदृश्य शक्ती आणि त्या यंत्रणाने सुरू केलंय ते अतिशय दुर्दैवी आहे. आणि कैलासवासी यशवंतराव चव्हाणांचा हा महाराष्ट्र आहे, छत्रपतींचा महाराष्ट्र आहे, शाहू फुले आंबेडकरांच्या या महाराष्ट्रामध्ये आज दडपशाही आणि विरोधात बोलला तर त्याला धमक्या दे, फोन कर आणि काय काय धमक्या आजकाल कानावर येत आहेत, हे अतिशय दुर्दैवी आहे. पण ही लोकशाहीच्या पद्धतीने नाही तर दडपशाहीच्या पद्धतीने आज गोष्टी होत आहेत, त्याचा मी जाहीर निषेध करते. आणि आम्ही इलेक्शन आणि समाजसेवा ही लोकशाही पद्धतीनेच करत आलेलो आहे आणि इथूनच सुसंस्कृतपणाने करत राहू.
हर्षवर्धन पाटलांना गेल्या आठवड्यात धमकी दिली गेली.
मी वर्तमानपत्रात माझ्या वाचण्यात असं आलं आणि तुमच्या सगळ्यांच्या चॅनलवर सांगण्यात आलं की हर्षवर्धन भाऊंना धमकी देण्यात आली आणि त्यांनी महाराष्ट्राच्या गृहमंत्र्यांना पत्र लिहिलं होतं की त्यांच्या जीवाला धोका आणि त्यांना धमक्या दिल्या जात आहेत. माझं असं म्हणणं आहे की ज्या व्यक्तीने उभं आयुष्य सामाजिक कामासाठी दिलं तो या राज्याचा एक महत्त्वाचा नेता आहे आणि त्या नेत्याला धमकी द्यायची हिंमत जाऊन कोण करत असेल तर हे अतिशय दुर्दैवी आहे. मी स्वतः दोन दिवसापूर्वी महारा तुमच्याच माध्यमातून महाराष्ट्राच्या गृहमंत्र्यांना विनंती केली होती की हर्षवर्धन भाऊंना आपण तातडीने सिक्युरिटी द्यावी, त्यांची सुरक्षितता आणि कुठल्याही नागरिकाची हिंमतच कशी होते त्या लोकांची अशा धमक्या द्यायची. याचा अर्थ गृहमंत्री जबाब दो की गृहमंत्र्यांच्याच पक्षाच्या माणसाला एक धमकी देतो आणि मग गृहमंत्रालयाची काय भीतीच राहिली नाही या राज्यामध्ये. मग कोयता गँग असेल, कोण उल्हासनगरला सत्तेत असलेला माणूस आमदार बंदूक घेऊन चाललोय, चाललंय काय हे अब की बार गोळीबार सरकार आहे असं झालंय. आणि हर्षवर्धन भाऊ बारामती लोकसभा मतदारसंघातले एक सन्माननीय व्यक्ती आहे आणि बारामती लोकसभा मतदारसंघातल्या आणि महाराष्ट्रातल्या कुठल्याही व्यक्तीला कोणीही जर धमकी दिली तर ती आम्ही सहन करणार नाही. मग ह्याच्यात पक्ष वगैरे काही नाही, ही नैतिकता आहे आणि ही लोकशाही आहे. हे गुंडाराज नाही आहे, हे महाराष्ट्र आहे.
ताई, तुम्ही आता असं म्हणाला की महाराष्ट्राच्या राजकारणाला दृष्ट लागली आहे, ही नेमकी दृष्ट कोणी लावली, काय वाटतं तुम्हाला?
अदृश्य शक्ती, कारण का अदृश्य शक्ती यायच्या आधी महाराष्ट्रात असं चाललं होतं का? ही कुठली तरी अदृश्य शक्ती आहे ज्यांनी एक गलिच्छ राजकारण महाराष्ट्रात सुरू केलंय. पक्ष फोडा, घरं फोडा, हर्षवर्धन भाऊंसारख्या अतिशय महत्वाच्या लोकप्रतिनिधींना धमक्या द्या, गोळीबार करा, सत्तेत असलेले लोक विधान भवनमध्ये एकामेकाची डोकी फोडतायत. ही कुठली संस्कृती? ही आपल्या महाराष्ट्राची संस्कृती नाही. हे कुठून येत आहे हे देवालाच ठाऊक. एक तर हिंमतच कशी होते प्रत्येकाला पोलिसाला पोलिसाच्या समोर, मग यंत्रणा काय करते? पोलिसांचा मान सन्मान करणारे आम्ही सगळे आहोत. वर्दी बघितली की आम्हाला अभिमान वाटतो की हे महाराष्ट्राचे पोलीस आहेत. एवढा माझा प्रेम आणि विश्वास आणि आदर त्या महाराष्ट्राच्या पोलिसांच्या बद्दल माझ्या मनात आहे. पण सत्तेत असलेले आमदारांना वाटतं की आपण काही करू शकतो या देशात. ही दडपशाही आहे नाही तर काय आहे? ही लोकशाही आहे. असे धमक्यांना वगैरे आम्ही घाबरणार नाही.
इंदापूरचा जर विचार करायचा झाला किंवा बारामती लोकसभा मतदारसंघाचा विचार करायचा झाला तर जे धमक्या देणारे लोक आहेत ते काही काही महिन्यापूर्वी ते आपल्याच सोबत होते, आपल्याच पक्षाचे लोक होते. बारामती लोकसभा मतदारसंघाच्या बाहेर राष्ट्रवादी भाजप असेल किंवा सेनेचे असतील तर आपण युद्ध बघितलं, पण बारामती बारामती लोकसभा मतदारसंघातच जे आपल्यासोबत होते ते धमक्या द्यायला लागले.
आता धमकीची भाषा कोण करतंय, काय करतंय ते आमच्या आम्ही सगळे एकत्र असताना कोणी धमकी दिली का कुणाला? आदरणीय वंदनीय कैलासवासी यशवंतराव चव्हाणांच्या संस्कारात आम्ही मोठे झालो. आदरणीय पवार साहेबांनी आजपर्यंत कधी कुणाशी आवाज वरती करून पण बोललेले नाही आणि साठ वर्षाचा हा अनुभव सगळ्यांना आहे. की दुर्दैव आहे की आज काही लोक आज बारामती लोकसभा मतदारसंघात ही मी पहिल्यांदाच ही धमकीची भाषा ऐकते. अतिशय दुर्दैवी आणि त्याचा जाहीर निषेध करते, कारण का आपल्या मतदारसंघाचं नाव त्याच्यामुळे खराब होतं समाजात.
उमेदवाराची यादी अजून डिक्लेअर झाली नाही, तरीही बारामती लोकसभामधनं आमचा प्रचार अ, चालू आहे.
असं नाही, आम्हाला नवीन चिन्ह आहे. आदरणीय पवार साहेबांचा पक्ष त्याच अदृश्य शक्तीने चुकीच्या पद्धतीने ओरबाडून गेला. पवार साहेबांनी पक्ष स्थापन केला, ते त्याचे अध्यक्ष असताना आम्ही इलेक्शन कमिशनमध्ये अतिशय उत्तम पद्धतीने लढलो. त्यांच्या सगळ्या ज्या टेस्ट आहेत त्यातल्या पहिली टेस्ट झाली नाही तरच दुसरी करायची असते, तर त्या पहिल्या टेस्टमध्ये पण आदरणीय पवार साहेब पास झाले. तरी त्यांच्या सोयीप्रमाणे अदृश्य शक्तीच्या इच्छेप्रमाणे ज्या चुकीच्या पद्धतीने आदरणीय पवार साहेबांकडून पक्ष काढून घेतला आला याचा मी जाहीर निषेध करते. कारण काही लोकशाही नाही, ही दडपशाही सुरू झालेली आणि त्याच्यामुळे हे सगळं राजकारण अतिशय गलिच्छ झालेलं आहे. आणि जे खऱ्याच्या बाजूने आहे त्यांच्यावर अन्याय करण्याचं पाप सातत्याने सत्तेतले लोक करतात.
जलजीवनच्या कामामध्ये तालुक्यामध्ये भरपूर काही तक्रारी गावागावातून येत आहेत.
जल जीवनच्या जल जीवन मिशनची दौंड आणि इंदापूरमध्ये सारखी, मी जेव्हा जेव्हा दौंड आणि इंदापूरला येते तेव्हा सातत्याने पत्रकार मला लिहितात, पत्रकार आणि ग्रामस्थ माझ्याकडे पत्र घेऊन येतात की जल जीवन मिशनच्या ज्या दौंडमध्ये तर बातम्याही प्रचंड झालेल्या आहेत जल जीवन मिशनच्या. त्याच्यामुळे या जल जीवन मिशनचा एक व्हाईट पेपर आणि फक्त माझ्या मतदारसंघाचा नाही, राज्याचा काढावा, कारण काय अतिशय महत्वाचा प्रोग्राम आहे. फार कष्ट करून सगळ्यांनीच आम्ही पाठपुरावा करून केंद्र सरकारमधून पन्नास टक्के आणि महाविकास आघाडीच्या काळात पन्नास टक्के, जे उद्धवजींचं सरकार होतं, काँग्रेसचं सरकार होतं, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं सरकार होतं, या सरकारने एकत्र मिळून एक खूप मोठी योजना आपण राज्यात केली आहे. आणि त्याच्यात जर पत्रकारांना नागरिकांना वाटत असेल तर चुकीचं काम झालेलं आहे तर त्याची पारदर्शकता आलीच पाहिजे. त्याच्यावर एक व्हाईट पेपर काढावा आणि <coughs> सरकारने सगळ्यांना सांगावं काय खरं आहे आणि काय खोटं आहे.
ताई, पवार साहेबांनी प्रचार सुरू केला असं म्हणायचं का? कारण दोन हजार एकोणीस साली याच इंदापूरमध्ये पवार साहेब असं म्हणाले की जोपर्यंत सरळ आहे तोपर्यंत सरळ आहे, जर कोणी वाकडा पाय टाकला टाकेल तर तो पाय काढला जाईल. आणि आता माव लोणावळ्यामध्ये देखील अशाच पद्धतीने त्यांनी वक्तव्य ठेवलंय.
एकतर पवारसाहेब तीनशे पासष्ट दिवस लोकांमध्येच असतात, त्यांच्या सभा संपर्क हा काही इलेक्शन पुरतं सीमित नसतो. ते तीनशे पासष्ट दिवस सकाळी साडेसात वाजल्यापासून रात्रीपर्यंत लोकांच्याच बरोबर रमतात, कारण का त्यांचं टॉनिकच तुम्ही सगळे आहात.
ताई, याच पार्श्वभूमीवर हर्षवर्धन पाटील की दत्तात्रय भरणे
कुठल्या भाषेवर?
या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर?
दत्ता मामा भरणे आणि हर्षवर्धन पाटलांनी तिन्ही माझ्या इलेक्शनला मदत केली आहे, ते मी आयुष्यात विसरणार नाही.
ताई
माझ्यासाठी जे कोणीही एवढं जरी केलं असेल त्यांच्याबद्दल माझ्या मनात आदर सन्मानच असेल.
परवा अमित शहा साहेबांनी
ताई हर्षवर्धन पाटील
हे माझ्या आईने केलेले माझ्यावरचे संस्कार आहेत. माझ्या आईने मला नेहमी सांगितलंय की ज्यांनी कोणी आयुष्यात तुला एवढी जरी मदत केली असेल तर सुप्रिया ही आयुष्यभर लक्षात ठेव.
त्यात
त्याच्यामुळे हर्षवर्धन भाऊ आणि भरणे मामा आणि असंख्य कार्यकर्त्यांनी माझ्यासाठी एक दोन नाही तीन इलेक्शन्सला जी मदत केली ती मी आयुष्यभर विसरणार.
काल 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 झालेल्या मेळाव्यात अं, सारिका भरणे म्हणाल्या की सुनेत्रा पवारांना विजय करा.
ताई हर्ष ताई
ही लोकशाही आहे, त्यांना बोलायचा अधिकार आहे.
ताई हर्षवर्धन पाटलांनी जर शब्द मागितला तर तुम्ही देणार का विधानसभेत?
कसला शब्द?
विधानसभेत.
विधानसभेत.
अहो कसं करणार, ते आमच्या विरोधातल्या आघाडीत आहेत, त्यांची महाआघाडी आहे, त्या महा त्यांची युती आहे, आम्ही महाविकास आघाडी इंडियामध्ये काम करतो, त्याच्यामुळे ते मला कसाला शब्द मागतील.
महायुती.
त्यांना मागितलं तसं तुम्हाला मागितलं
पण ते कसं मागतील मला, ते कसं मागतील?
ताई, पालकमंत्री म्हणून अ, अजितदादांनी अ, भाजपच्या कार्यकर्त्यांना दुय्यम वागणूक दिली, ते विधा लोकसभेला तुमचं काम करतील.
तर तो त्यांच्या आघाडीचा, त्यांच्या युती आहे ना, त्यांचा तो त्यांचा अंतर्गत प्रश्न.
ताई, तुमच्या दौऱ्या
मी लोकांकडे संघटना म्हणून किंवा व्यक्ती म्हणून नाही, मी ही लोकशाही पद्धतीने लोकांना मतं मागते.
ते महाविकास आघाडीच्या जागा वाटपाचा कार्य जो मुद्दा आहे तो अंतिम टप्प्यात आलाय. साधापर्यंत कधीपर्यंत ही चर्चा पूर्ण होईल असं?
मला मी खरं तर माझ्या लोकसभा मतदारसंघात आहे, तिकडे जयंतराव राऊत साहेब आणि बाळासाहेब थोरात असतात. मला वाटतं कालही ते प्रेसशी बोललेच असतील, त्याच्यामुळे त्यांनी बोलणं जास्त योग्य. ज्या पा ज्या मीटिंगला मी हजरच नाही त्याचं कसं मी माहिती देते.
आता आतापर्यंत शिवसेना असेल किंवा राष्ट्रवादीचा असेल, जो पक्ष वाटपाचा किंवा जागा वाटपाचा निर्णय होता तो महाराष्ट्रात घेतला जायचा.
ताई ताई तुम
आता मात्र हे दोन्ही पक्ष त्या महायुतीसोबत आहेत आणि हा प्रत्येक निर्णय जो आहे तो दिल्लीत घेतला जातोय. अजून महाविकास महायुतीचा
कुणाचा? महायुतीचा. मला काय आश्चर्य वाटत नाही त्याच्यात काय. ही दडपशाही आहे आणि अदृश्य शक्तीच सगळं ठरवते.
तुमच्या मागील
मुख्यमंत्री साहेबच आसामलाच म्हणले होते की सगळं अदृश्य शक्तीच चालवते. त्याच्यामुळे आमची आम्ही जे गेले अनेक महिने भाषण करतो त्याच्यावर तुम्ही शिक्कामोर्तब केलं.
तुमच्या मागील दोन तीन दौऱ्यामध्ये अं, आम्ही आज बी प्रवीण माने दिसत नाही. प्रवीण माने तुमच्या दौऱ्यामध्ये मा- दिसत नाही.
सगळे पुढे मागे कोण वेगळा दौरा करतं, कधी कोणी वेगळ्या जबाबदाऱ्या करतं. आता डिव्हिजन चाललंय, प्रत्येकाने आपापली जबाबदारी घेऊन कामाला लागायचं, सगळ्यांनी सगळीकडे नाही फिरायचं.
ताई, महायुतीत अजित पवार गटाला तीनच जागा दिल्या जाणार असल्याचं बोललं जात आहे. भाजप एक प्रकारे अजित पवारांचं खच्चीकरण करतंय का?
मला कन्फर्म काही माहिती नाही आणि दुसरे के घर में मैं नहीं झाकती.
ताई, अमित शहा साहेबांनी त्या दिवशी स्टेटमेंट केलं की पवार साहेबांना सुप्रिया सुळे सुळेंना मुख्यमंत्री करायचे.
आता कोणी कुणाच्या मुलांसाठी काय करावं हा त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे. मी त्यांना विचारलंय का कधी की त्यांनी त्यांच्या मुलांसाठी काय केलं? पण मला एक गोष्टीचा आनंद आहे की अमितभाई शाह जे महाराष्ट्रात आल्यानंतर नॉर्मली नॅचरली करप्ट पार्टीला एन सी पी म्हणायचे, आज तो भ्रष्टाचाराचा आरोप नाही केला आमच्याबद्दल. त्या भ्रष्टाचाराचा आरोपातून आम्हाला मुक्त केलं त्यांनी.
ताई, भाजप सातत्यानं म्हणतंय हे घराणेशाही आहे, विरोधक घराणेशाही आहे.
मग आहेच आमची घराणेशाही, आमची आहेच ना. मी कुठं म्हणते, मी आहेच घराणेशाही. मी प्रतिभा आणि शरद पवारांची मुलगी आहे आणि ज्याचा मला सार्थ अभिमान आहे. पण जेव्हा ते मला घराणेशाही म्हणतात त्याचा अर्थ जर मला कोणी समजून सांगितला तरी चालेल, कारण का ते ज्या व्यासपीठावर सगळे बसतात त्याच्यावर घराणेशाहीचं वेगळं मॉडेल आहे का आमच्यापेक्षा?
परंतु भाजपमध्ये घराणेशाही नाही का?
भाजपमध्ये घराणेशाही आहे, त्यांच्या मित्र पक्षांमध्ये घराणेशाही आहे. कसं आहे ते, आपलं ते बाबडे आणि दुसऱ्याचं ते कार्ट असं आहे ते.
ताई, आता तुम्ही दडपशाहीबद्दल बोलताना किंवा धमक्यांबद्दल बोलताना असं म्हणाला की बारामती लोकसभा मतदारसंघात कुणीतरी धमकी दिली, त्यांची धमकी मला दिली. नेमकं काय होतं? कारण तुम्ही शूटिंगला
परवा हर्षवर्धन भाऊंवर जो <clears throat> Harshvardhan भाऊंनी जे पत्र लिहिलं ती धमकी होती असं त्या पत्रात लिहिलेलं आहे आणि तुम्ही रिपोर्टिंग तसं केलं. त्याच्यामुळे जर एवढ्या मोठ्या नेत्याला आणि असा दबक्या आवाजामध्ये गोष्टी ऐकू येतात आजकाल की अरे मला फोन आला, मला धमकी देण्यात आली, माझं हे झालं ते झालं, तुझा निधी देणार नाही, अशा दबक्या आवाजात लोकांमधून आणि पत्रकारांकडून गोष्टी येतात. हे मी काही ऐकलेल्या नाही आहेत, पण पत्रकार किंवा चॅनल किंवा आम्ही असे तुम्ही लोक भेटला की अशा गोष्टी आम्हाला सांगण्यात येतात. तर मग अशा वेळीस माझं कर्तव्य नाही का की जर बारामती लोकसभा मतदारसंघाची मी लोकप्रतिनिधी आहे, त्या लोकप्रतिनिधी म्हणून काम करताना या मतदारसंघातल्या कुठल्याही सन्माननीय मतदाराला जर कोणी धमकी देत असेल तर माझी नैतिक जबाबदारी नाही का त्या व्यक्तीच्या बाजूने उभं राहणं? कारण का ही लोकशाही आहे, ही दडपशाही नाही. त्याच्यामुळे मी सगळ्यांना सांगितलंय, तुम्हाला जर फोन आले तर त्यांना सांगा सुप्रिया सुळेंना पहिला फोन करा, धमकी द्या, मग माझं बघा.
धमक्या वारंवार आपल्या कार्यकर्त्यांना धमक्या येतात, त्याचं स्वरूप काय आहे? काय
आता स्वरूप काय नाही, आता तुमच्या चॅनलवर आणि टीव्हीवर ऐकायला मिळतं, तुमच्या चॅनलवर आणि तुमच्याच वर्तमानपत्रात धमकीची पत्र किंवा रेफरन्सेस येतात. त्याच्यामुळे माझ्यापेक्षा तुम्हाला जास्त माहिती आहे कोण धमक्या देत आहे आणि कशा देत आहे.
नाही, आपल्या कार्यकर्त्यांकडून काय त्याबद्दल माहिती?
माझ्या धमका आमच्या कार्यकर्त्यांकडून
कार्य कार्यकर्त्यांना धमक्या दिल्या जात आहेत, त्यांच्याकडून काय आपणाला म- माहिती मिळते?
माझं एवढंच म्हणणं आहे की मी एक सुसंस्कृत मराठी महिला आहे. माझा ट्रॅक रेकॉर्ड सगळ्यांनी पाहिलाय. मी इथे धमकी द्यायला नाही आले, मी तुमच्या आयुष्यात एक चांगला बदल आणि सेवा करण्यासाठी आले. पण जर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष नाही, कुठल्याही पक्षाच्या कुठल्याही व्यक्तीला कोणीही धमकी दिली तर त्या व्यक्तीच्या बरोबर पूर्ण ताकदीने सुप्रिया सुळे उतरेल, तेवढंच मला अतिशय प्रांजळपणे सांगायचं. चला, thank you.